Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आज आपण धक्कादायक सत्य उघड करणार आहोत. हाडाखेड चेकनाका, जिथे सुरू आहे भ्रष्टाचाराचा अंधार, हप्ता वसुली जोरदारपणे, आणि तर्यावर आरटीओ अधिकारीही आहेत का? चला.
ज्याने तार माझ्याकडे
जमा
काही शूटिंग करे शूटिंग करे काही जे पेला केलं पण कोणती राज का करो मग करून लाग करे लागावं लागेल.
शूटिंग करे वम काही कर कोण सा काम मोबाईल कर कोण सा का काही भाव कर का कोण सा का
पण शूटिंग यार काही काही जे पेला किस काही कोणी केवाला तू
हा तुमचं भाव आहे मग कोण कोण भाव आहे?
जो कर रोज इनी मासा
तू का कर रोज तुझे पेला वाचा मला का कर रोज बी आणू का कर रोज काही त्रास काही प्रॉब्लेम आहे रोज तुम्हाला
साधे रे तुम्हारा काही अडचण जे दोन दोन काही अडचण दोन काही अडचण जे बाय नो
मार काही केनो का कर रोज ब्या अडचण कोणी पण शूटिंग ले आपल्याला आता कोण मला पेला हा
दोन अडचण काही होती मनशानी आता मनशानी आता.
लपज मग बिच्चम जाणलं बिच्चम जाणलेलं तू आवाज.
तुम्हाला माहित आहे का, येथे बिनवर्दी लोक वाहन चालकांना थांबवून हप्ता वसुली करत आहेत, आणि तेही दिवसाढवळ्या! पैशासाठी कुणाचाही सन्मान नाही. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे हे सगळं काही आरटीओ अधिकाऱ्यांच्या पाठिंब्यावर होत आहे. या लोकांवर कोणतीही कारवाई होत नाही, तर सर्वजण का डोंगरावरती उभे आहेत? या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल पैशाची मागणी कशी केली जाते, थांबवून त्रास दिला जातो आणि सगळं कसं चालतंय.
काय रे.
ओव्हरलोडिंग, कागदपत्रे नसणे, काहीही कारण न देता पैसे वसूल करणे हे इथे रोजचे काम. मी तुमच्यासमोर सादर करत आहे प्रत्यक्ष व्हिडिओ पुरावा, ज्यातून उघड होईल भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. हे व्हिडिओ पहा, शेअर करा आणि आवाज उठवा. तुम्ही म्हणाल तर आपण बदल घडवून आणू शकतो. जर तुम्हाला अशा अन्य भ्रष्टाचाराची माहिती असेल तर कृपया कमेंट करा आणि हाच लढा आपण एकत्र करूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि या प्रकरणावर पुढील अपडेटसाठी नक्की जोडा. धन्यवाद मित्रांनो. चला, भ्रष्टाचाराला ठोकून मारा.
Audio Jungle.